निर्भया कन्स्ट्रक्शनच्या सुजित काटे यांनी माझ्यावर आरोप केला आहे की मी आरोग्यवर्धिनी केंद्राच्या कामात दहा टक्के पैसे मागितले आणि गुंडगिरी केली असे खोटे आरोप करण्यात येत आहेत असा खुलासा दिग्विजय सूर्यवंशी यांनी केला सूर्यवंशी पुढे म्हणाले की आजपर्यंत काम करत असताना कधीच मी गुंडगिरी केली नाही या आरोग्यवर्धिनी केंद्राचे काम हे निकृष्ट दर्जाचे झाले असून इन्स्ट्रुमेंटला नऊ इंचाची वीट लिहिली असता इथे सहा इंचाची वीट वापरून बांधकाम सहा इंचामध्ये केले आहे कामाची मुदत चार मार्चला संपली आहे आणि जे आरोप काटे करत आहेत ते चुकीचे आहे नगरसेवक म्हणून काम करत असताना माझी जबाबदारी आहे की ज्या ठिकाणी चुकीचे काम होत असेल त्या विरोधात आवाज उठवणे दीडशे दिवसात काम करणे बंधनकारक असताना काटे यांनी ते पूर्ण केले नाही त्यामुळे प्रशासनाने सुजित काटे यांच्यावर कारवाई करावी आणि जे काम केले आहे ते निकृष्ट दर्जाचे झालेले असून ते झाकण्यासाठी मी दिलेले पत्र थांबवण्यासाठी काटे हे दबावतंत्र वापरत आहेत कन्स्ट्रक्शनच्या मालकाने माझ्यावर आरोप केला काटेने की मी जी इथं मोती चौकातल्या वर्धनीचं केंद्र आहे त्या केंद्रासाठी दहा टक्के मागितले आणि मला गुन्हगिरी केली आजपर्यंतच्या कारकिर्दीमध्ये काम करत असताना असं कधीच आम्ही कधी गुन्हगिरी केलेली नाही त्याचबरोबर आज, आज इथं जे आपण आलो आहे काम बघितलं तर काम हा निष्कुष झालं आहे सहा इंची वीटमध्ये काम केलेलं आहे इस्टिमेटला नऊ इंची बांधकाम आहे सहा बांधकाम केले त्याचबरोबर जे आ, पिलर उभा केलेत ते ट्रि ते पिलर आर सी ह्याच्यामधलं करायला पाहिजे एम ट्वेंटीमध्ये आर एम सी कॉन्ट ह्याच्यामधलं का आणून हे इथं काम करायला पाहिजे होतं ते केलेलं नाही आहे पाणी मारलेलं नाही आहे आणि ह्या कामाची मुदत चार मार्चला संपलेली आहे आणि चार मार्चला मुदत संप चार चार मार्च दोन हजार चोवीसला मुदत संपली आहे आणि माझं पत्र आयुक्त साहेबांना हे गेलेलं आहे ते चौदा तारखेला चौदा तीनला म्हणजे यांची कामाची मुदत संपल्यावर गेलं आहे आयुक्तांपत्र आणि परत रिमाइंड सोळा चारला गेलं आहे तर त्यांनी हे आरोप केलं चुकी ते चुकीचं आहे मी आज माझ्या भागामध्ये काम करत असताना इथं नगरसेवक म्हणून काम करत असताना जनतेचं प्रतिनिधित्व म्हणून काम करत असताना जिथं मला काही काम चांगले झालेलं दिसत नाही ते जबाबदारी माझी आहे मी तर मला दिसलं हे आरोग्यवर्धनी मंजूर करत असताना पंधरा आरोग्यवर्धनी आल्या त्यातलं इथं आपण हे आरोग्यवर्धनीचं काम इथं चालू केलं त्या कॉन्ट्रॅक्टरना दीडशे दिवसाची मुदत होती त्यांनी ते काम पूर्ण केलं नाही काम निर्कृष दर्जाचं झालं मग मी लोकप्रतिनिधी म्हणून बघायचं नाही का या गोष्टीला आणि न बघता जर काही झालं तर लोक आम्हालाच विचारणार काम निर्कृष्ट दर्जाच झाले तुम्ही काय करत होता त्यामुळे मी, मी आयुक्तांना एवढंच पत्र दिलं की कामाचा दर्जा बघावा आणि त्याचं बिल अदा करावं कुठे त्यात हे जे संबंध नाही आणि त्याची जी आत्ता हे दिसते लोकांना किंवा आता निष्कृष दर्जाचं काम झालं हे त्याचं काम झाकण्यासाठी दबावतंत्र वापरण्यासाठी माझं पत्र आहे ते पत्र शांत राहण्यासाठी त्यांनी दबाव माझ्यावर तंत्र वापरण्याचं त्यांनी काम केलं आहे पण मी एक कार्यकर्ता आहे मी कुणाला कुठल्या दबावाला घाबरत नाही जे योग्य आहे ते योग्य आहे अयोग्य आहे ते अयोग्य आहे आणि मी आयुक्तांनाही कळवलं करून सांगितलं आहे याची शहानिशा व्हावी कामाची त्याचबरोबर त्याचं बिल रनिंग बिल उतरवलं आहे ते कसं उतरवलं त्याची चौकशी व्हावी आणि आत्तापर्यंत मला लोकांचे पोहणे आलेले आहेत कामं बाहेर केलेले आहे त्याच्या कामाची त्याची चौकशी व्हावी आता त्याने अनेक आरोप केला की तर गेट बंद आहे तर गेट तर कुलूप आहे तर तुम्ही बघितलं कुलूप असलं तरी ते गेट उघडते आहे त्याचबरोबर एक सळी जे ह्याच आहे ते ती त्याच्याकडंच किल्ली आहे सगळ्यां त्याच्या कामगारांकडं होती एक इथलं आरोग्याचं आपले सामान ठेवत त्यांच्याकडे होती त्याची किल्ली त्यांनीच घेतली आता माझ्या सळ्या चोरल्या गेल्या काय काय म्हणून इथं ते गेले आत्ता सळ्या इथंच आहे सामान इथंच आहे बरं त्याचं काम होतं इथं वॉचपॉन ठेवणं ते त्यांनी ठेवलेलं नाही पाणी मारलेलं नाही मग ह्या गोष्टी त्यांना कराय गरजेचं आहे मी त्याच्या आरोपाचं खंडन करतो आहे हा त्याचा ब्लॅकमेलिंगपणा आहे की ह्याचं काम झाकून जावं यासाठी आणि त्याची मुदत चार मार्चला संपली आहे तर प्रशासनानं ते मुदत संपलेले आहे आणि काम पूर्ण झालेलं नाही आहे त्याच्याबद्दलही त्याच्यावर कारवाई करावी अशी माझी मागणी आहे